मनसे नेते amit thackeray आज अकोल्याच्या दौऱ्यावरती आहेत. मृत पदाधिकारी जय मालोकरच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्यानंतर राजकारण तापलेलं आहे. हल्ल्यामधील आरोपी जय मालोकरचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालेला होता. जय मालोकरच्या मृत्यूनंतर राजकीय आरोप प्रत्यारोप आपल्याला बघायला मिळाले होते आणि त्या पार्श्वभूमीवरती अर्थातच आज होणाऱ्या amit thackeray यांच्या Akola दौऱ्याला महत्त्व आलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. रिद्धेश हातीम आपले प्रतिनिधी सोबत आहेत. रिद्धेश, एकीकडे अकोल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांच्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून जोरदार संघर्ष आपल्याला बघायला मिळतोय. आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती होतात आणि त्या पार्श्वभूमीवरती आज amit thackeray यांचा होत असलेला दौरा.
नक्कीच आपण पाहिलं, नुकताच जेव्हा raj thackeray यांचा पदाधिकारी मेळावा मुंबईमध्ये पार पडला होता तेव्हा त्यांनी अप्र-, अप्रत्यक्षपणे अजित, अजित पवार यांच्यावरती टीका केली होती आणि त्यानंतर पुण्यामध्ये जी, जी पावसामुळे जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यावरती देखील पत-, पत्रकार परिषद घेऊन अजित पवार यांच्यावरती टीका केली होती आणि त्यानंतर amol mitkari यांनी त्या टीकेवरती प्रत्युत्तर दिलं होतं आणि ए-, ए-, एकंदरीत पाहिलं तर raj thackeray यांच्यावरती टीका केली होती. मात्र त्यानंतर पाहिलं तर मनसे विरुद्ध N C P Ajit Pawar गट यांच्यामध्ये जो वाद आहे तो अकोल्यामध्ये सुरू झाला आणि amol mitkari यांनी जी भूमिका घेतली होती त्यानंतर ते अकोल्याचे काही पदाधिकारी व कार्यकर्ते होते आणि त्यांनी amol mitkari यांच्या त्या कार्यालयावरती धडक दिली होती आणि त्या, या, त्यामध्ये ते दोन्ही जे, जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमने सामने झाले होते, वाद झाला होता आणि मनसेच्या कार्यकर्त्यांकडून amol mitkari यांची गाडी देखील फोडण्यात आली होती आणि त्यानंतर अकोलामध्ये एकंदरीत पाहिलं तर दोन्ही गटामध्ये खूप मोठा वाद आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म
मात्र त्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा जो, जो ज्या मनसेचा कार्यकर्ता जो मनसेचा कार्यकर्ता अमोलकर मोलकर करून त्याचा ते, ते, त्या, या संपूर्ण प्रकरणानंतर त्याचा मृत्यू झाला होता. या मृत्यूनंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. मात्र त्यानंतर जो मेडिकल रिपोर्ट आला त्यात असं समजलं की त्याचा हृदयविकार झटक्याने जो आहे त्याचा तो मृत्यू झाला आहे आणि त्याच्या मृत्यूनंतर आज amit thackeray त्याच्या परिवाराला भेटण्याकरता Akola दौऱ्यावरती असणार आहे. आज त्याच्या परिवाराला भेटून या संपूर्ण प्रकरणी त्याची जी माहिती देखील घेणार आहे. मात्र एकंदरीत पाहिलं तर कदाचित amit thackeray यांच्याकडून मागणी देखील केली जाऊ शकते की नेमकं हे जो त्यांचा जो मृत्यू झाला आहे तो नक्कीच हृदयविकाराच्या झटक्याने झाला की इतर काही कारण आहे आणि त्या अनुषंगाने ते त्यांची ती मागणी देखील करण्याची शक्यता आहे. कारण पाहिलं तर जो अमोल जो, जो, जो तरुण होता, जो, जो मनसेचा पदाधिकारी होता तो खूप जास्त तरुण देखील होता आणि तरुण वयामध्ये हृदयविकाराचा झटका येण्यामुळे त्याच्या मृत्यूचा खूप मोठा प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करण्यात आला आहे.
बरोबर, एक तरुण कार्यकर्ता या सगळ्या झटापटीमध्ये मनसेनं गमावलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती अर्थातच मनसेचं तरुण नेतृत्व amit thackeray हे अकोल्यामध्ये जाणं या गोष्टीला सुद्धा वेगळं महत्त्व आहे.
त्यामुळे आज
धन्यवाद रिद्धेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मनसे विरुद्ध राष्ट्रवादीचे amol mitkari हा वाद नेमका कसा रंगलाय तेही बघूया.
एखाद्याच्या मृत्यूच्यावर बोलून त्याचं राजकारण करण्याचे संस्कार जसे संदीप देशपांडेला आहेत तसे मला माझ्या वडिलांचे नव्हते. देशपांडेची काय अवकात आहे, काय लायकी आहे, ते एका महिला पोलीस कार्य ज्या होत्या भगिनी त्यांनी दाखवून दिली. शेवटी हा स्वतःला फ्रॅक्चर करून घेऊन पळून गेला. याच्यासारखी नीच वृत्ती दुर्दैवानं ती Akola जिल्ह्यातच जन्माला आली. मला असं वाटतं त्याच्यामुळे त्याचा पक्षही अशा वात्रट लोकांमुळे डबघाईस येतोय. मूर्ख आणि पळपुट्या लोकांवर बोलावं इतके काही माझे वाईट दिवस आले नाही.
नाही, मुळात असं आहे, मी पहिले कसं आहे, अमोल मिटकरीला फक्त मूर्खच समजत होतो, पण तो मूर्ख नाही, तो नीच राजकारणी आहे. मला असं वाटतं अशा प्रकारे तुम्ही राज त्याचा राजकीय भांडवल करणं एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर, आता हार्ट अटॅक काय कोणालाही येतो, म्हणजे कोणालाही येऊ शकतो, त्याचं राजकारण करणं आणि मग तुम्ही हे आंदोलन करायला लावलं म्हणून त्याला हार्ट अटॅक, मला वाटतं अशा पद्धतीचं राजकारण, नीचपणाने राजकारण करणं चुकीचं आहे.
पुण्याचे पालकमंत्री पुण्यात नसताना देखील धरणं वाहिली, ही हा एक विनोद होता. आणि ही ठाकरे हे विनोद असे अशा प्रकारचे विनोद आज नाही करत. गेल्या अनेक वर्ष बाळासाहेबांपासून हे असे विनोद होतात. तेच ते साहेब raj thackeray साहेब सुद्धा अनेकदा विनोद करतात. ते एखादा विनोद खिलाडी वृत्तीने घ्यायला हवा. त्याच्यावर पटकन हे उतावळ्या नवऱ्यासारखं गुडघ्याला बाशिंग असं अशी भूमिका घेऊन पट-, पटकन प्रतिक्रिया द्यायची आवश्यकता होती, खरं तर नव्हती.
राजसाहेब सुद्धा अनेकांची अनेक वेळेला मिमिक्री करतात, अनेकांच्या वेळेला ते घणाघाती टीका सुद्धा त्या ठिकाणी करत असतात. ती प्रत्येकाची एक शैली आहे. अशा वेळेला राजकीय पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिल्याच्यानंतर या पद्धतीचा भ्याड हल्ला करणं हे केव्हाही दुर्दैवी, अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे. ज्या व्यक्तींचा दुर्दैवाने हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला त्याच्याबद्दल सुद्धा मी शोक या ठिकाणी व्यक्त करतो, कारण असं घडणं काही ठीक नाही. बाकीची ही काय जी काही टीका टिप्पणी चालू आहे ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून आहे असं मला स्वतःला काय वाटत नाही.